नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. स्वारगेट शिवशाही अत्याचार प्रकरणात आरोपी दत्ता गाडेचा मोबाईल पोलिसांना मिळाला. तांत्रिक तपासानंतर महत्त्वाची बातमी आली समोर. पुणे शहरातील स्वारगेट शिवशाही अत्याचार प्रकरणी नवीन माहिती समोर आलेली आहे. आरोपी दत्ता गाडे याचा मोबाईल पुणे पोलिसांना मिळालेला आहे. पोलिसांकडून त्या मोबाईलची तांत्रिक तपासणी करण्यात आलेली आहे. यामध्ये आरोपी गाडे आणि पीडिता या तरुणीमध्ये यापूर्वी कोणतेही संभाषण झाले नसल्याचे समोर आलेले आहे. दरम्यान प्रकरणी आरोपी दत्ता गाडे 14 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये आहे. सध्या गाडे याची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात येत आहे. आता त्याच्या मोबाईलची तांत्रिक तपासणी पोलिसांकडून सुरू आहे आणि यामधून अनेक धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. शिवशाही बसमध्ये अत्याचार केल्यानंतर नराधम दत्ता गाडे याने तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली. पुणे पोलिसांनी शिवशाही बस फॉरेन्सिक लॅब पाठवलेली असून गाडीविरोधात भक्कम पुरावे गोळा करण्याचं काम सुरू असल्याची माहिती मिळते आहे. पुणे शहरातील स्वारगेट बस डेपोमध्ये 25 फेब्रुवारी रोजी दत्ता गाडे याने फलटणला जाणाऱ्या तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार केला. त्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि हे प्रकरण समोर आल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.